खरेदी दस्त नंबरवरून हातकणंगल्यात वादावादी, एकमेकांवर धावून जाण्याचेही प्रकार. हातकणंगलेत दुय्यम निबंधक कार्यालय या ना त्या कारणानं नेहमीच चर्चेत असतं. सर्वाधिक महसूल मिळवून देणारा पण तितकाच जोखमीचा विभाग म्हणून याकडे पाहिलं जातं. आता गेल्या अनेक दिवसांपासून हातकणंगले दुय्यम निबंधक कार्यालय नेहमीच चर्चेत राहिल्याचं चित्र आहे. येथील दुय्यम निबंधक कार्यालयात खरेदी दस्त नोंदवण्यासाठी काही एजंट, वकील, मुद्रांक लेखनिक यांच्याकडून आदल्या दिवसापासूनच नंबर लावण्यासाठी या सर्वांची धडपड सुरू असते. त्यातूनच आज नंबरला लावलेले एकसष्ट दस्त अज्ञातानं काही काळासाठी लांबवले. याची पुसटशी कल्पनाही संबंधितांना नव्हती. मात्र आज सकाळी हा प्रकार उघडकीस येताच अनेकांच्या भुवया मात्र उंचावल्या. या प्रकारानं खाजगी एजंट, लेखनिक, वकील यांच्यात एकमेकांवर धावून जाण्याचेही प्रकार घडल्याची चर्चा आहे. हातकणंगले तालुक्यात हातकणंगले व इचलकरंजी असे दोन ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालय आहेत. मात्र सर्वाधिक ताण हातकणंगले दुय्यम निबंधक कार्यालयाकडे आहे. रोज किमान पन्नास ते साठ खरेदी दस्त व इतर दस्तांची नोंद होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून नियमबाह्य कामकाजामुळे दुय्यम निबंधक कार्यालयातील उठाठेव मात्र कार्यालयाच्या पथ्यावर पडत चालली आहे. कार्यालयीन कामकाजाचा भाग नसलेल्या मात्र दुय्यम निबंधक कार्यालयाकडून जे प्रथा पडलेल्या दस्त नंबरच्या प्रकारानं पुन्हा एकदा कार्यालयातील उठाठेव चव्हाट्यावर आली आहे. मुद्रांक लेखनिक, खाजगी एजंट यांच्यातील व्यावसायिक स्पर्धेतून नियमबाह्य कामकाजाला खो घालण्याचे प्रकार घडत आहेत. खाजगी एजंटांची कार्यालयातील अधिकाऱ्यांसमवेतची उठबस, खाजगीतल्या भेटीगाठी यामुळेच दुय्यम निबंधक कार्यालय बदनाम झाल्याचं चित्र आहे. त्यामुळेच नंबर लावण्याच्या हेतूनं ठेवलेले एकसष्ट खरेदी दस्त गायब होणं हा जरी कार्यालयीन भाग नसला तरी अशा घटनांवर नियंत्रण ठेवणं अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे, अशी चर्चा आज दिवसभर हातकणंगले प्रशासकीय भवन परिसरात चालू होती. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.